नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता सध्या शेतीमध्ये आणि त्याला पडणाऱ्या कष्टामध्ये आणि मिळणाऱ्या फायद्यामध्ये इतकी तफावत आहे की पुढची पिढी शेती करेल की नाही याची शाश्वती देता येत नाही. कारण की रोजगार फार कमी पडतो शेतीमध्ये. काही काही वेळेस रोजगार सुटत देखील नाही. त्यासाठी आजचा तरुण वर्ग विचार करतो की शेती करण्यापेक्षा नोकरी करणं श्रेष्ठ. तर ही स्थिती क कुठंतरी बदलली पाहिजे, अन्यथा सर्वांवर उपाशी मरण्याची वेळ येईल. हमी बाजारभाव शेतकऱ्याला मिळवून देणं आणि गरिबांना देखील स्वस्तात खाद्यपदार्थ उपलब्ध करून देणं, ह्यासाठी सरकार नक्कीच काहीतरी उपाययोजना करील अशी आशा आहे. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. रोजगाराच्या संधी, शेतमजूर महाग झालेला आहे. शेतात काम करायला बाया धजावत नाहीत, पगार भरमसाठ मागतात, त्याच्या बदल्यात काम तितकंसं करत नाहीत आणि त्यामुळं शेतकरी वर्ग स्वतः कष्ट करतो आहे आणि त्याची दुखणं येते त्याला काम करून करून. अशा पद्धतीने शेती करण्याचं कार्यक्रम चालतो आहे. तरी हे चित्र कुठंतरी बदलणं गरजेचं आहे. शेती करणं आणि ती परवडणं, तसंच नुसतं वजी वाहणं, हमाली काम करायला लागते त्याला नुसतं आणि त्याचं बदल्यात गाढवासारखं नुसतं वजी वाहण्याचं काम करायला लागते आणि त्याच्या बदल्यात मोबदला त्याला तसा मिळत नाही. आणि शेतात काम करण्यासाठी मजूरही फारसं मिळत नाही आणि मिळालं तरी ते फारसं काम करीत नाही. ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. शेतकऱ्याला मग जास्त कष्ट करावं लागतं आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे की कष्ट करणं तर गरजेचंच आहे, पण वेळेवर माणूस बळ मनुष्यबळ देखील त्याला मिळत नाही. कारण रोजगार वाढत आहेत आणि बाया कामाला येत नाहीत दिवसेंदिवस. रोजगाराच्या बदल्यात आणि त्याच्या होणाऱ्या खर्चामध्ये आणि मिळणारे उत्पन्न काय, उत्पन्न जे जे आहे त्याचा बाजारभाव काय त्याला आहे तोच आहे, पण रोजगाराच्या रोजाने येणाऱ्या बायांना मात्र पैसे वाढीव देण्या दे दिले जाणं गरजेचं आहे महागाईच्या दृष्टिकोनातून असं त्यांना वाटतं. आणि कष्ट पण जास्त करू करायला लागू नये असं त्यांना वाटतं. आणि शेतकऱ्याला वाटतं की आपलं काम उरकावं, तसंच शेतमजुराला वाटतं हे काम जास्त दिवस चालावं आणि त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त पैसा मिळावा. अशा पद्धतीने शेती शेतकऱ्याला परवडत नाही. आणि याच्यात नुसतं रोज भरवणं आणि शेतकऱ्याचं आणि मजुराचं दोघांचंही याच्यात हाल होत आहेत का, कोणाची मजा होती आणि कोणाचे हाल होत आहेत हे पण प्रश्नचिन्हच आहे. त्यांच्या जागी आपण असतो तर दोघांच्या जागी आपल्याला ठेवून पाहावं आणि कमेंट करून नक्की कळवावं तुमचं यावर काय म्हणणं आहे, याच्यावर काय सोल्युशन काढलं पाहिजे जेणेकरून शेतमजूर आणि शेतकरी दोन्ही सुखी राहतील. आणि सुखी राहतील म्हणण्यापेक्षा दोघांनाही शेती करणं आणि काम करणं परवडेल अशा पद्धतीने उपाययोजना तुम्ही कमेंट करून नक्की कळवावे की काय केलं पाहिजे नेमकं याच्यावर उपाययोजना. तरी कुणाकुणाचं काय काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती अशाच महत्त्वपूर्ण समस्या आणि त्यावर उपाययोजना देखील पुढच्या व्हिडिओत आपण पाहूयात. तुमची काही मतं आणि माझी काही मतं यावर पुढील भागामध्ये व्हिडिओ नक्कीच येईल. त्याच्यावर मत मी तयार करून ठेवले आहे. तुमचं ते मत पुढच्या भागामध्ये मी सांगणार आहे. तरी ह्या भागामध्ये मी तुम्हाला जे प्रश्न विचारले आहेत त्याची उत्तरं जमल्यास नक्की कमेंट करून द्यावीत आणि त्याच्यावर काय तोडगा निघेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगावे. तरी उक्त पद्धतीने काम दिलं तरी त्यामध्ये काम हे भराभर मजूर करतं आणि जास्त रोजगार पाडतं. त्याच्यात मालाचं त्यांना काही घेणं देणं नसतं, सडकं बिडकं काय एवढं ते पाहत नाहीत आणि पटापट कामं करून देतात. उक्त्या पद्धतीने त्यांना वाटतं उक्तं घ्यावं आणि रोजाने नको. कमी वेळेत जास्त पगार मिळवण्यासाठी ते उक्तं देखील घेतात आणि तशी देखील कामं करून देतात. पण ते देखील शेतकऱ्याला परवडत नाही, कारण की काम व्यवस्थित करतील याची शाश्वती नसते. त्यावर देखील तुम्ही त्याचा जर पर्याय पर्याय सांगत असाल तर यावर देखील विचार करा आणि कमेंट करून नक्की कळवावं की नेमकं काय केलं पाहिजे, जेणेकरून ह्याच्यावर योग्य तो सोल्युशन किंवा उपाययोजना आपण करू शकू. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद. नमस्कार. Upyogi mahiti या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी शेती परवडत नाही म्हणून शेतकरी हा जनावरं पाळणं, कोंबडी पाळणं, शेळी मेंढी पाळणं असे व्यवसाय जोडधंदे म्हणून करत आहे. त्यामुळं त्याचं काम आणखीनच वाढलं जात आहे. त्यांना सांभाळणं, त्यांचं खाद्यपदार्थाचं रोजच्या रोज दोन तीन टाईम नियोजन करणं, पाण्याचं नियोजन करणं, शेती सांभाळणं हे सगळे दिवसेंदिवस त्याला फार कठीण होत जात आहे. तरी यावर काय उपाययोजना कराव्यात ते कमेंट करून नक्की कळवा. शेतमजुराला शेतीत काम करणं परवडत नसल्यामुळं ते पगार वाढवत आहेत आणि शेतकऱ्याला शेतीत पगार देणं जास्त परवडत नसल्यामुळे शेतमजूर घेणं परवडत नाही. अशा पद्धतीने शेती केली जाते. तरी हे कमेंट करून नक्की कळवावं की याच्यावर काय उपाययोजना आहे. तरी माझं म्हणणं आहे की शेतीमालाला बाजार नाही, त्यामुळे शेतकऱ्याकडून माल घेणं देखील मजूर काथ्याकूट करत आहे, पण त्यांनी शेत शेतकऱ्याकडून माल घेणं जो त्याच्या शेतात पिकला त्या रोजगाराच्या बदल्यात हे योग्य राहील किंवा त्याच्याकडं जी जनावरं आहेत त्यांना जी पिल्लं होतात ती सांभाळण्यासाठी घेणं व मोठी करून परत विकणं अशा पद्धतीने काही ठराविक पैशाच्या मोबदल्यात किंवा जी जनावरं खाटी आहेत ती सांभाळू सांभाळणं, त्यांना औषध उपचार करणं. शेतकऱ्याकडं जास्त वेळ नसल्यामुळं त्यांच्याकडं ते औषध उपचार करणं, त्यांची योग्य निगा राखली जातेच असं सांगता येत नाही. तरी असे जनावरं घेऊन त्यांना लागण करून मग विकणं अशा पद्धतीने कामं देखील शेतमजूर करू शकतात. पण त्यांच्याकडं पा जागेचा, पाण्याचा आणि समस्या असतात. तर ह्या समस्या कशा सोडवाव्यात हे पण कमेंट करून नक्की कळवावे, जेणेकरून त्यांनाही परवडेल.
आणि जास्तीत जास्त फायदा हा सर्वांनाच होईल. बाजारामध्ये जी वस्तू जास्त प्रमाणात येते ती स्वस्त होते आणि मध्यम प्रमाणात येते त्याची किमती मध्यम राहतात. त्याप्रमाणे बाजारपेठेमध्ये जी वस्तू खूप प्रमाणात येते त्याचा डू होतो आणि त्याला पैसे कमी भेटतात अशा पद्धतीने. आणि जे बाजारपेठेमध्ये वस्तू तुमचा तुटवडा पडतो त्याची किमती ह्या महाग होतात. अशा पद्धतीने बाजारपेठेत व्यवस्था चालू आहे. तरी यावर उपाययोजना म्हणून म्हणून हमी बाजारभाव देणं गरजेचं आहे. हमी बाजारभाव दिल्यानंतर देखील शेतकरी एकाच वस्तूचा डू बाजारामध्ये होऊ शकतो आणि तो स्वस्त देखील दे द्यावा लागेल किंवा ठराविक रकमेत असल्यामुळं कोणते जे जे पण पिकाला बाजार असेल शेतकरी तो पिकं करण्याच्या मागं लागतो आणि ते इतकं करतो की त्याचा अक्षरशः डू होतो आणि ती मातीमोल भावाने शेतीचं पीकंही शेतकऱ्याला विकावी लागतात. लगेच किमती वाढल्यानंतर लगेच माल केल्यानंतर लगेच तो माल बाजारपेठेत येत नाही, त्याला काही कालावधी जाऊ द्यावा लागतो ते पीक येण्यासाठी. त्यामुळं बाजारपेठेत हा विशिष्ट पद्धतीने तुटवडा किंवा अधिक उपलब्धता झाल्यामुळे बाजाराचे भाव पडतात. अशा पद्धतीने शेती व्यवस्था चालू असताना याच्यामध्ये काही बदल होणं फार गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे कमेंट करून नक्की कळवावं. आणि हेच माझं सोल्युशन आहे की हमी बाजारभाव आणि शेतीमाला पैशाच्या स्वरूपात शेतमजुरांनी किंवा बाजारपेठेत चलन म्हणून त्याच्या वस्तूंना योग्य ती किंमत व योग्य ते स्थान देणं फार गरजेचं आहे. पूर्वी जसं वस्तू स्वरूपात व्यवस्था चालू होती पैशाऐवजी, अशा पद्धतीने देखील व्यवस्था सुरू होणं फार गरजेचं आहे. यासाठी काय उपाययोजना व अंमलबजावणी करता येऊ शकते ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि अशी व्यवस्था येऊ शकते जर सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याच्यावर योग्य ते उपाययोजना अशा पद्धतीने केली आणि सगळ्यांनी तसं त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली तर. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करावं, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला देखील त्याचा फायदा होईल. जेणेकरून शेतीमाल हा जास्त महागही होणार नाही आणि जास्त स्वस्तही होणार नाही.
घेणारा आणि विकणारा दोन्हा दोघांनाही ते परवडेल अशा पद्धतीने हमी बाजारभाव देणं फार गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. कष्टाला योग्य दाम आणि घेणार खाणाऱ्याला योग्य किमतीत ते मिळणं फार गरजेचं आहे, जेणेकरून घेणारा आणि विकणारा दोन्ही सुखी राहतील. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव.